सह्याद्रीमधील एक अद्भुत चमत्कार म्हणजे सांदण दरी. आता तुम्ही जी ही दृश्य पाहत आहात ही सांदण दरीतील पावसाळ्यातील दृश्य आहेत. साधारणतः 2-3 वर्षापूर्वी आम्ही भंडारदरा व आसपासची ठिकाणे एक्सप्लोअर करण्यासाठी गेलो होतो. त्यावेळी आम्ही पावसाळ्यामध्ये सांदण दरीला भेट दिली होती. अर्थातच आमच्याबरोबर त्यावेळी गाईड होते. गाईडशिवाय पावसाळ्यात या ठिकाणी जाणे शक्य नाही. पावसाळ्यामध्ये दरीमध्ये प्रचंड प्रमाणात वरच्या बाजूने पाणी पडत असते व पाण्याचा फ्लो खूप जास्त असतो, म्हणून पावसाळ्यामध्ये सहसा या ठिकाणी कुणीही जात नाही. साधारणतः उन्हाळ्यामध्येच या दरीला सर्वजण भेट देतात आणि जरी पावसाळ्यामध्ये जायचे ठरले तर आपण आपल्याबरोबर गाईड अवश्य घेऊन जावा. हिरवाईने नटलेला सुंदर परिसर आणि दाट धुकं ही या ठिकाणची वैशिष्ट्ये आहेत. तुम्ही कधी जाताय मग या दरीला भेट द्यायला?